नांदगांव खंडेश्वर तहसील अंतर्गत खंडेश्वर नगरी भाग दो में गत कई महीनों से स्ट्रीट लाइट बंद होने के कारण वहां रहने वाले नागरिकों को भारी परेशानियों का सामना करना पड़ रहा है, क्योंकि आजू बाजू में खेती होने के कारण बड़े बड़े सांप बिच्छू निकलते हैं, लेकिन नगर पंचायत इस ओर ध्यान ही नहीं दे रही। कई बार इन्हें निवेदन दिया, उन्होंने सिर्फ आश्वासन दिया, लेकिन इस पर कोई एक्शन लिया नहीं। सभी नागरिक मिलकर एम एस ई बी ऑफिस गए। वहां के अधिकारी चित्तौड़े साहब ने नागरिकों का अपमान कर उन्होंने उन्हें वापस भेज दिया। उनका कहना है कि जब तक नगर पंचायत खंडेश्वर नगरी भाग दो का बिल पेड नहीं करेगी तब तक तो वहां की स्ट्रीट लाइट चालू नहीं करेंगे। दोपहर चार बजे से खंडेश्वर नगरी के भाग दो के सभी नागरिक अपने बीवी बच्चों सहित नगर पंचायत में शाम आठ बजे तक रुके हुए थे और उनका कहना है, जब तक हमारी लाइन चालू नहीं करते तब तक हम यहाँ से जाने वाले नहीं। और हमारे जीवित हानि या चोरी की कोई घटना हुई, अगर कोई हानि हुई तो इसके जिम्मेदार कौन रहेगा, ऐसा नागरिकों का कहना है। यहाँ पर उपस्थित खंडेश्वर नगरी भाग दो के रहिवासी राजेश गुलाने, नीता गुलाने, प्रवीण शहाड़े, तेजश्री शहाड़े, शंकर गोंडाने, प्रवीणा गोंडाने, उमेश ठाकरे, सीमा ठाकरे, हनुमंत मोहिते, अश्विनी मोहिते, रविंद्र लोखंडे, अंजना लोखंडे, मंगेश शिंदे, राम महाजन, किरण परसनकर और सभी बच्चों के साथ उपस्थित थे।
पासून आपण इथं निवेदन दिलं होतं मॅडमना मॅडमना त्याच्यानंतर आम्हाला फक्त उडवडीचे उत्तर देत आहे. आम्ही लाईट चालू करून देऊ, आमच्या कॉलनीमध्ये दोन दिवसामध्ये तुमची चालू करून देऊ, बिल पाठवलेलं आहे. बिल कोणत्याही प्रकारे ते त्यांना चौकशी केल्यास ते काही बोलायचे नाही. ते त्यांना विचारायला गेलं, आमचं तुमचं काम नाही आहे, हे जे काम आहे ते नगरपंचायतचं आहे. नगरपंचायत कोणत्याही गोष्टी उत्तर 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 कोणत्याच प्रकारे व्यवस्थित देत नाही आहे.
सिरियसली घेतल्या नाही आहे.
आणि तसेच आज आज संध्याकाळी फक्त तिथे येऊन चार पाच वाजता एक छोटीशी पेटी आणून तिथे चिपकून दिली नॉमिनल फक्त.
आज तारखेत तारखेत चालू करून देतो, आश्वासन दिलं.
आणि हा प्रश्न इथलाच नाही आहे, त्यांचं उत्तर असं आहे की ते स्ट्रीट लाईट बिल न भरल्या कारणामुळं हे लाईट बंद करण्यात आलेली आहे. फक्त स्ट्रीट लाईट हे फक्त ना खंडेश्वर नगरी भाग दोन मध्येच का बंद बा? मग हा असा इश्यू असेल तर लाईट बिल असेल तर सर्व बंद का नाही, असा फक्त आमचं सर्वांचं म्हणणं आहे.
लावत नाहीये. आज तारीख दिली होती एकतीस तारखेला तुमची लाईन चालू होईल, तरी पण आश्वासन दिलं होतं मुख्य अधिकारी मॅडमनी, पण आजपर्यंत आमची लाईन चालू झाली नाही. आज एकतीस डिसेंबर आहे, वर्षाचा शेवटचा दिवस आहे.
चार वाजता आल्यानंतर पण तेच आपल्याला सांगितलं,
चार वाजता आमच्या कॉलनीमध्ये एक पेटी आणून फिट करून देण्यात आली, लाईन चालू करण्यात आली नाही. म्हणून आम्ही सर्व नगरवासी इथं आलो आहे. एम एस सी ला गेलो असता त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही काहीच बोलू नका, आम्ही तुम-, तुमचा बोलण्याचा आम्हाला काहीच अधिकार नाही आहे.
आमची लाईट बोलायचं नाही अधिकार,
तुमच्या लाईनचे पैसे आले नाही म्हणून आम्ही तुमची लाईन चालू करून देऊ शकत नाही.
पण नगरपंचायत बाकी कोणतं
पण नगरपंचायतला आम्हा-, आम्हा-, आम्हाला नगरपंचायतला हेच महत्व आहे का आमच्या कॉलनीचेच पैसे आले नाही का, फक्त पूर्ण नांदगाव खंडेश्वरच्या लाईनचे पैसे आले नाही, मग बाकीची लाईन चालू आहे आमचे का नाही?
बाकी.
आमची लाईट जर नियमानं बंद असेल किंवा आम्ही आमच्या नगर खंडेश्वर नगरी दोन मधील जर लाईट नियमानं आम्ही चालू करून देऊ शकत नाही असं एम एस सी बीचं म्हणणं असेल तर म, नगरपंचायतनं पैसे न दिल्यामुळे तर मग नांदगाव खंडेश्वरमधलं बाकी सर्व ठिकाणची लाईन बंद असायला पाहिजे, कारण ते त्याच्याही लाईनचे पैसे मिळालेलेच नाही नगर इलेक्ट्रिक बोर्डाला.
कुठची लाईट?
पण.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.